तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बैलांच्या सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्या आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. नवीन नवीन साज मित्रांनो या वर्षीच्या बैलपोळ्यासाठी आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर एक एक करून आपण सर्व वस्तू ज्या आहे बघणार आहोत. तर मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकतात पाटील कंपनीचे म्हणजे कपिला कंपनीने पाटील नावाचा हा साज तयार केलेला आहे. संपूर्ण याच्यामध्ये तुम्हाला 5 आयटम बघायला मिळतील. तर पाटील मधली ही मित्रांनो मोरखी आहे. मोरखी जर बघितली तर एका बॉक्समध्ये तुम्हाला 2 मोरख्या बघायला मिळतील आणि सिंगल लाईन मध्ये मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला मोरखी बघायला मिळेल. मोरखीची क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर जर बघितलं तर पाटीलचा कासरा आलेला आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त अशी क्वालिटी आहे. कासऱ्याला मित्रांनो 3 गोंडे येणार आहे आणि एकदम विणकाम केलेले गोंडे वगैरे आणि साईज वगैरे एकदम फुल साईज मध्ये कासरा तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. त्याच्यानंतर हे झाल्यानंतर पाटीलमध्येच मित्रांनो कंपनीने छेमी तयार केलेली मित्रांनो. छेमी देखील तुम्हाला याच्यामध्ये 4 छांब्या बघायला मिळतील, एकदम कलरफुल मध्ये आहे आणि खाली तुम्हाला स्टील मध्ये बघायला मिळेल. एकदम जबरदस्त अशी क्वालिटी आहे. याच्यामध्ये तुम्हाला टेप वगैरे देखील मिळणार आहे बैलांच्या शिंगांना लावण्यासाठी. त्याच्यानंतर इकडे जर आपण आलो तर मित्रांनो चाळ देखील बनवलेली आहे पाटीलमध्ये. मित्रांनो या ठिकाणी तुम्ही चाळ बघू शकतात. एका घुंगराच्या चाळीमध्ये मित्रांनो जवळपास 64 घुंगरे आहे आणि या ठिकाणी खाली जर बघितलं तर एक छोटासा लोगो वगैरे लावलेला आहे आणि नवीन डिझाईन मध्ये बनवलेली आहे. याच्यामध्ये देखील क्वांटिटी तुम्हाला 2 येणार आहे, 2 क्वांटिटी येणार आहे याच्यामध्ये. आपल्याकडे सध्या एक सिंगल आहे त्याच्यामुळे आपण असं. त्याच्यानंतर इकडे जर बघितलं मित्रांनो तर पाटील मधलंच हे शिंगदुरी बनवलेली आहे, म्हणजे कोणी माठोटी वगैरे म्हणते याला. तर माठोटी देखील मोठा गोंडा येणार आहे आणि जबरदस्त अशी क्वालिटी. असा हा पूर्ण पाटील नावाचा जो आहे पूर्ण 5 याचा सेट बनवलेला आहे कंपनीने. आणि मित्रांनो पाटील साज बघितल्यानंतर आपण या ठिकाणी जर दुसऱ्या छांब्या बघायला गेलो तर या ठिकाणी पितळीमध्ये देखील आपल्याकडे छांब्या आलेल्या आहे. एका शिंबीमध्ये मित्रांनो जवळपास तुम्हाला 5 तुरे येणार आहे. 5 तुरा शिंबी ही खाली पितळीमध्ये येणार आहे. अतिशय जबरदस्त अशी क्वालिटी. एका बॉक्समध्ये जवळपास तुम्हाला 4 छांब्या येणार आहे आणि याचं देखील तुम्हाला डायरेक्ट बॉक्सच विकत घ्यायला लागणार आहे. हे सुट्टा वगैरे तुम्हाला 2 वगैरे काही मिळणार नाही. तर बाकी जर बघितलं तर याच्यामध्येच 5 तुरामध्ये मित्रांनो 8 तुरामध्ये प्लॅस्टिकमध्ये छंबी आलेली आहे. हे स्टील पितळीमध्ये रेट जास्त आहे. याच्यामध्ये जर बघितलं तर रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. याची देखील तीच क्वालिटी आहे, फक्त खाली जी छेंबी आहे ती तुम्हाला प्लॅस्टिकमध्ये बघायला मिळेल. त्याच्यानंतर जर बघितलं मित्रांनो तर कपिला कंपनीने शिक्के बनवलेले, सर्व प्रकारचे शिक्के तुम्ही याच्यामध्ये बघू शकतात. ओम, स्वस्तिक, त्याच्यानंतर त्रिशूळ, भस्म आणि 2 फुलांचे शिक्के, असा 6 शिक्क्यांचा हा पूर्ण कॉम्बो पॅक बनवलेला आहे मित्रांनो. सर्व शिक्के तुम्हाला याच्यामध्ये एकाच बॉक्समध्ये बघायला मिळतील. त्याच्यानंतर मित्रांनो निकॅप जर आपण बघायला गेलो तर नवीन डिझाईन मध्ये आपल्याकडे निकॅप आलेले आहे, म्हणजे प्रिंटेड मध्ये संपूर्ण निकॅप आलेले आहे. तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. 8 नंबर साईज मध्ये निकॅप आहे, याच्यावरती प्रिंट वगैरे येणार आहे, तुम्ही बघू शकता.
bailgada sharyat, नाद एकच bailgada sharyat असं नावाची प्रिंट वगैरे येऊन हे असं तुम्हाला पिवळ्या कलरमध्ये, आपल्याकडे भगव्या कलरमध्ये, असे वेगवेगळे 2-3 कलरमध्ये तुम्हाला हे निकॅप बघायला मिळतील. त्याच्यानंतर जर बघितलं तर छोट्या वासरांसाठी 5 नंबर साईज आहे मित्रांनो. याच्यावरती प्रिंट वगैरे काही येणार नाही, प्लेन मध्ये बघायला मिळतील आणि ह्या पण तुम्हाला मिळून जातील आपल्याकडं. तर समोर तुम्ही बघू शकतात मित्रांनो, टेबलवरती आपण काही शिक्क्यांचे प्रकार लावलेले आहे. हे सर्व नावांचे शिक्के देखील आपल्याकडे आलेले आहे. इकडे जर बघितलं तर छावा नावाचा शिक्का आहे हा. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या बैलाच्या पोटावरती वगैरे हा छापा वटवू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो छत्रपती नावाचा शिक्का देखील आपल्याकडे आलेला आहे. मोठी साईज मध्ये नाव येणार आहे, तुमच्या बैलांच्या पोटावरती वगैरे संपूर्ण सेट होणार आहे. त्याच्यानंतर इकडे जर बघितलं तर शंभूराजे, शंभूराजे नावाचा शिक्का आहे. ज्या प्रकारचे नाव आहे, जेवढे मोठे नाव, जेवढ्या साईजचे मोठे, त्या प्रकारे याची किमती वगैरे. आणि इकडे जर कॉम्बो बॅग बघितलं तर हे सर्व शिक्के त्याच्यामध्ये कॉम्बो बॅग मध्ये येणार आहे आणि हे सर्व शिक्के जे आहेत सुट्टे येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो एकदम जबरदस्त असं म्हणजे विठ्ठलाचा शिक्का आहे आपला. छोट्या साईज मध्ये बैलांच्या माथ्यावरती वगैरे लावण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी वापरण्यासाठी हा शिक्का कपिला कंपनीने बनवलेला आहे. हा देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इकडे जर बघितलं तर स्प्रे मध्ये देखील आपल्याकडे कलर आलेला आहे. ऑइल पेंट मध्ये आपल्याकडे स्प्रे आलेला आहे. सोन्या 50-50 ला जो यूज केला जातो तो हा कलर मित्रांनो गुलाबी रंगामध्ये तुम्हाला हा स्प्रे बघायला मिळेल. एकदम जबरदस्त अशी क्वालिटी आहे आणि 400 ml मध्ये हा स्प्रे तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर मित्रांनो खाली जर बघितलं तर हे सर्व कलरचे व्हरायटी देखील आपल्याकडे आलेले आहे. एका डबीमध्ये 50 ग्रॅम कलर आहे आणि संपूर्ण कलरच्या व्हरायटी तुम्ही अशी त्या ठिकाणी बघू शकतात. एकदम सर्व प्रकारचे कलर आपल्याकडे आलेले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इकडे जर बघितलं तर हा पुणेरी गांडा आहे, रेड आणि ब्लॅक दोन्ही मधून मिक्स येणार आहे. हा देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. याच्यामध्ये तुम्हाला टाकण्यासाठी कवडी लागत असेल तर कवडी देखील मोठ्या साईज मध्ये कवडी आपल्याकडे उपलब्ध आहे. याच्यामध्ये दृष्टमणी देखील तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर सर्व प्रकारचे कंडे आपल्याकडे उपलब्ध आहे. इकडे जर बघितलं मित्रांनो तर ही आहे कोल्हापुरी चाळ म्हणतात तिला. एका माळेमध्ये जवळपास मित्रांनो 40 घुंगरं तुम्हाला बघायला मिळतील. पितळी घुंगरूमध्ये ही माळ बनवलेली आहे. एकदम ट्रेंडिंग मध्ये चालणारी ही घुंगराची माळ देखील मित्रांनो आपल्याकडे उपलब्ध आहे. मोठ्या साईज मध्ये येणार आहे. कवडी मी तुम्हाला दाखवली ती कवडी मित्रांनो छोट्या साईज मध्ये देखील आपल्याकडे आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता छोट्या साईज मध्ये देखील कवडी मित्रांनो आपल्याकडे आलेली आहे. आणि ही कवडी पण एकदम क्वालिटी म्हणजे एकदम छोट्या गांड्यांमध्ये वगैरे तुम्ही वापरू शकता. एकदम जबरदस्त अशी क्वालिटीची कवडी तुम्हाला बघायला मिळेल. कमी रेटमध्ये आपल्याकडे तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो हे घोड्यांचे लगाम आहे, पॉलिश लगाम आहे, हे देखील तुम्ही बघू शकतात आपल्याकडे आहे, उपलब्ध आहे.
त्याच्यानंतर इकडे जर बघितलं मित्रांनो तर घोड्यांसाठी वापरले जाणारी झापड मोरकी देखील आपल्याकडे आलेली आहे. दोन कलर मध्ये आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एक ब्लॅक मध्ये येणार आहे. त्याच्यानंतर इकडे जर बघितलं तर एक रेड मध्ये येणार आहे. असे दोन क्वालिटी आपल्याकडे आलेले आहे. मोर पीस कसं. त्याच्यानंतर मित्रांनो इकडे जर बघितलं तर ट्रेंडिंग मध्ये चालणारा आयटम म्हणजे मोरपिसाची झिंबी आपल्याकडे आलेली आहे. 3 गोंड्यामध्ये क्वालिटी येणार आहे, 1, 2 आणि 3 गोंड्यामध्ये येणार आहे. एकदम जबरदस्त अशी एका बॉक्समध्ये तुम्हाला 4 मोरपिसाच्या झिंब्या येणार आहे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये आपल्याकडे तुम्हाला मिळून जातील. त्याच्यानंतर याच्यापेक्षा तुम्हाला हाय क्वालिटीमध्ये लागत असेल तर हाय क्वालिटीमध्ये देखील आपल्याकडे मोरपिसाची झिंबी आलेली आहे. एकदम फिनिशिंग वगैरे गोंड्याची जबरदस्त तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर मोरपीस देखील याच्यामध्ये दाट वापरले गेलेले आहे, जास्त काडी मोरपिसाची, त्याच्यामुळे याचा रेट थोडा जास्त होणार आहे. आणि हे त्याच्यापेक्षा कमी रेटमध्ये तुम्हाला 2 गोंड्याचे जे आहे साधे ते बघायला मिळतील. त्याच्यानंतर मित्रांनो जर बघितलं तर या ठिकाणी सर्व प्रकारचे काकडे देखील आपल्याकडे आलेले आहे. हा गोंड्याचा चाबूक आहे, 2 गोंड्या येणार आहे याला आणि घुंगरं देखील या काकड्यामध्ये यूज केलेले आहे. त्याच्यानंतर इकडे जर बघितलं तर लाकडी दांडीमध्ये हा देखील आपल्याकडे आलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ही एक नवीन क्वालिटी आपल्याकडे आलेली आहे, याच्यामध्ये देखील घुंगरं वगैरे यूज केलेले आहे. असे सर्व प्रकारचे जे काकडे आहे आपल्याकडे आलेले आहे. हा स्टील मध्ये तुम्हाला बघायला मिळेल, स्टील दांडी येणार आहे याला आणि बाकी एकदम जबरदस्त अशी क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एकदम रिझनेबल रेटमध्ये आपल्याकडे आहे. ओके, त्याच्यानंतर जर बघितलं मित्रांनो तर या ठिकाणी बैल पैंजण देखील आपल्याकडे आलेले आहे. पितळी घुंगरूमध्ये बैल पैंजण आपल्याकडे आहे उपलब्ध, दोन लाईन मध्ये येणार आहे, हे देखील आपल्याकडे मिळून जातील. त्याच्यानंतर तुम्हाला पितळीमध्ये जर लागत नसेल, बजेट वगैरे जर कमी असेल मित्रांनो तर याच्यामध्ये तुम्हाला चायना घुंगरं देखील मिळणार आहे. याच्यामध्ये सुद्धा जबरदस्त अशी क्वालिटी तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर इकडे जर बघितलं तर प्युअर पितळीमध्ये मित्रांनो घुंगराची चाळ आपल्याकडे आलेली आहे, एकदम जबरदस्त अशी क्वालिटी आहे. एका माळ्यामध्ये मित्रांनो जवळपास 25 घुंगरं आहे आणि आवाज वगैरे तुम्ही ऐकू शकता, चांगला आवाज वगैरे ही एकदम तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये आपल्याकडे मिळून जाईल.
अजून काय विशेष?
अजून इकडे जर बघितलं मित्रांनो तर ही बैलांच्या पोटांना बांधण्यासाठी कमरी आहे मित्रांनो, ही एका बैलाची कमरी आहे. म्हणजे जर बघितलं तर अशी एक पोटाची आणि या ठिकाणी 2 पायात बांधण्यासाठी तुम्हाला मिळणार आहे. एका बैलाचा हा सेट आपल्याकडे आहे, तुम्हाला दोन बैलांचा लागेल, 4 बैलांचा लागेल तसा मिळणार आहे. हा पोटाला बांधण्यासाठी वापरतात. आणि त्याच्यानंतर हे जे आहे हे पायांना बांधण्यासाठी मित्रांनो स्ट्रेचेबल इथून बघू शकतात, तुमच्या ऍडजस्टनुसार तुम्ही हे बांधू शकता मित्रांनो. तर नवीन आयटम कपिला कंपनीने यावर्षी तयार केलेलं आहे. नजरपट्टी असं नाव दिलेलं आहे. बैलांच्या शिंगांना लावण्यासाठी मित्रांनो तुम्ही हे वापरू शकतात. आणि याच्यामध्ये आपल्याकडे दोन कलर आलेले आहे, रेड आणि ब्लॅक मध्ये आलेला आहे. त्याच्यानंतर येलो आणि ब्लॅक असे दोन कलर याच्यामध्ये आलेले आहे. एका पॅकेटमध्ये मित्रांनो तुम्हाला 4 पट्ट्या बघायला मिळतील. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या बैलांच्या शिंगांना लावू शकतात. एकदम जबरदस्त असे चमक वगैरे देणाऱ्या पट्ट्या आहेत आणि अट्रॅक्टिव्ह दिसणारी हे लावणे तुमच्या बैल. आणि मित्रांनो खूप सारी पब्लिक विचारत असते का तुमचं शॉप नेमके कुठे आहे, तर मित्रांनो निफाड तालुका, निफाड जिल्हा नाशिक, निफाड तालुक्यामध्ये आपलं शॉप आहे. प्रॉपर निफाड तालुक्यामध्ये जळगाव फाट्यावरती आल्यानंतर तुम्ही आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी मित्रांनो नाशिक संभाजीनगर हायवेलाच आपलं शॉप आहे, हायवेला लगतच आपलं शॉप आहे. त्या ठिकाणी येऊन तुम्ही देखील खरेदी करू शकता. त्याचबरोबर कपिलाचं कोणतंही प्रोडक्ट तुम्हाला लागल्यास तुम्ही मला संपर्क करू शकता. त्या प्रोडक्टचे तुम्ही मला फोटो पाठवा, म्हणजे आपल्या शॉपवरती जरी या ठिकाणी उपलब्ध नसेल तर आपण तुम्हाला अवेलेबल करून तुमच्या घरपोच आपण डिलिव्हरी 100% करून देणार आहोत. ऑनलाईन डिलिव्हरी देखील आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर देखील कर्नाटकमध्ये इकडे तिकडे सगळीकडे आपण ऑनलाईन डिलिव्हरी देत असतो. फक्त डिलिव्हरीचे चार्जेस वगैरे तुमच्याकडून ते थोडेफार पे करून आपण तुमच्या घरपोच ही वस्तू, सर्व वस्तू ज्या आहे पाठवून देत असतो मित्रांनो.
घरपोच ते कशी म्हणजे प्रक्रिया काय आहे ती वस्तू पाठवण्याची?
प्रक्रिया म्हणजे मित्रांनो खूप साऱ्या लोकांचा प्रश्न आहे का नेमकी ऑर्डर द्यायची कशी, तर ऑर्डर द्यायचा विषय असा आहे का तुम्हाला अगोदर पेमेंट आणि तुमचा ॲड्रेस टाकणे, तुम्हाला काय काय वस्तू पाहिजे ते टाकणे आणि त्या वस्तूंचा मी रेट सांगितल्यानंतर तुम्ही त्या हिशोबाने पेमेंट टाकून ॲड्रेस टाकून आपण तुम्हाला ते घरपोच मित्रांनो 4 ते 5 दिवसामध्ये कुरिअर सेवा आहे आपल्याकडं. कुरिअरने नाही तर मग जास्त गावखेड्यामध्ये असेल तर पोस्टाने पाठवतो, सिटीमध्ये असेल तर कुरिअरने पाठवतो. अशा प्रकारे आपण सर्वत्र 4 ते 5 दिवसामध्ये ऑनलाईन डिलिव्हरी देऊन टाकतो. तर मित्रांनो याच्यातून तुम्हाला कोणतीही वस्तू जर लागत असेल तर तुम्ही आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता. जेएस क्रिएशन असं आपलं इंस्टावरती पेज आहे, इंस्टावर तुम्ही मला मेसेज करून माझा नंबर वगैरे घेऊ शकतात. आणि मी अजून माझा एक नंबर देतोय, तो फक्त व्हॉट्सअपसाठीच मित्रांनो यूज केला जातो. 9665608218 या नंबरवरील तुम्ही हाय जर केलं तर तुम्हाला सगळे फोटो जे आहे आपल्या मटेरियलचे त्या ठिकाणी बघायला मिळतील. फक्त या नंबरवरती मित्रांनो कोणी कॉल करायचा नाहीये, जास्त कॉल वगैरे करायचे नाही. ज्यांना कोणाला वस्तू खरेदी करायची असली मित्रांनो त्यांनीच फक्त संपर्क करा. धन्यवाद.